श्री. आनंद काशीनाथ शेट्ये. सिंधुदुर्गमधील खानयाळे या गावी त्यांचा जन्म झाला. सध्या ते बोरिवलीला राहतात. बांधकाम व्यवसायात रमलेले श्री. आनंद शेट्ये यांची रंगकाम आणि इमारत दुरुस्तीची रंगशलाका ही सुप्रसिद्ध कंपनी आहे. शेती करणे, लेखन करणे हे त्यांचे आवडते छंद. शालेय जीवनापासूनच त्यांनी लेखनास आरंभ केला. गेली कित्येक वर्षे निरनिराळ्या विषयात अनेक लेख, कथा, कविता, प्रवासवर्णने असे विविधांगी लिखाण त्यांनी केले आहे. गाव आणि तिथल्या अनेक आठवणींचा पेटारा उघडणारं, थेट कोकणात घेऊन जाणारं पहिलं पुस्तक मुक्काम खानयाळे हे मनोरमा प्रकाशनने प्रकाशित केले. या पुस्तकाचे प्रकाशन मराठीतील सुप्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते पार पडलं. या पुस्तकाचे रसिकांनी प्रचंड स्वागत केले. त्यांनी जगभरातील अनेक देशांत भ्रमंती केली आहे. या भ्रमंतीतील अनुभवांना आकार देऊन त्यांनी प्रवासवर्णनपर लेख लिहिले आहेत. हे पुस्तक प्रकाशनाच्या मार्गावर आहे. जगभरात प्रत्येक देशातील माणसं, संस्कृती, सामाजिक विचारधारा यावर त्यांनी सकस लिखाण केले आहे. गेली 30 वर्षे केलेल्या लेखनातून नवीन पिढीला मार्गदर्शन झाले आहे. तसेच तरुण नवीन उद्योजकांसाठीही मार्गदर्शनपर पुस्तक प्रकाशनाच्या वाटेवर आहे. शेती हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय. कोकणात आजही ते शेती करतात. नसानसात बालपणापासून शेतकरीत्व असल्यामुळे शेतीविषयी आवड त्यांनी आजतागायत जपली आहे. काजू, आंबा, नारळ, सुपारी अशी अनेक पिके ते आजही घेतात. मुंबईतल्या दगदगीच्या जीवनात वेळात वेळ काढून लेखन, व्यवसाय, शेती, भटकंती या गोष्टी करताना त्यांनी सामाजिक भानही जपले आहे. ते सामाजिक बांधिलकी म्हणून गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करतात. या सर्व प्रवासात त्यांची पत्नी सौ शेट्ये यांनी त्यांना मोलाची साथ दिली आहे. त्यांची मुले आज परदेशात शिकत आहेत, पण सर्वांची आपल्या मातीशी नाळ जुळली आहे. याचे श्रेय श्री शेट्ये यांनाच जाते. आज Sarvad foundationतर्फे उत्कृष्ट स्टार साहित्यिक पुरस्काराने त्यांना सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.